नदिवेस चौगुले बोळ येथील दत्त मंदिरात उजळला श्रद्धेचा दीपस्तंभ. माननीय आमदार इद्रीसभाई नायकवडी यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ. प्रभाग क्रमांक वीस मधील नदिवेस चौगुले बोळ येथील दत्त मंदिर परिसरात आता अधिक उजळला आहे. माननीय आमदार इद्रीसभाई नायकवडी यांच्या स्थानिक विकास निधीतून येथील दत्त मंदिरात दीपस्तंभ बसवण्यात आला असून या कामाचा शुभारंभ स्वतः माननीय आमदार इद्रीसभाई नायकवडी यांच्या हस्ते तसेच स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. या कामासाठी माननीय अतहर नायकवडी नगरसेवक यांनी सातत्याने पाठपुरावा केला, तर माननीय राधिका मिलिंद हारगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी, सांगली शहर जिल्हा यांच्या विशेष प्रयत्नातून हे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले. या उद्घाटन सोहळ्यास मा प्रसंगी माजी सभापती माननीय महादेवांना कुरणे, माजी नगरसेविका माननीय सौ जयश्री वहिनी कुरणे, आर पी I युवा जिल्हाध्यक्ष माननीय श्वेत कांबळे, मिरज शहर अध्यक्ष माननीय ईश्वर जनवाडे, मिरज तालुका किसान सभा अध्यक्ष माननीय प्रतापराव पवार, जनसुराज्य शक्ती युवा जिल्हाध्यक्ष माननीय पंकज म्हेत्रे, तसेच माननीय चंद्रकांत मैगुरे, माननीय राहुल पवार, सुनील मंगावते, विनायक शेरबंदे, शशिकांत चौगले, सावता म्हेत्रे, सतीश गोचडे, तानाजी बेडगे, अरुण राजपूत, विनायक चिकोडे, राजू बेडगे, बाळू गोचडे, गजानन पोद्दार, महादेव घटनट्टी, गुंडू वरकल, गुंडू बेडगे, रवी गोचडे, किरण गोचडे, नितेश चौगले यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिरातील महिला मंडळानेही सक्रिय सहभाग नोंदवला. अलका गोचडे, अनिता बेडगे, मंजुश्री गोचडे, शालन गोचडे, प्राजक्ता कुरणे, वंदना माळी, पुष्पा देसाई, छाया राजपूत, रेश्मा गोचडे, स्वाती गोचडे या महिला भगिनींनी दीपस्तंभ उद्घाटन प्रसंगी पारंपरिक पोशाखात सहभाग घेतला आणि परिसर उजळून निघाला. या दीपस्तंभामुळे मंदिर परिसर अधिक आकर्षक झाला असून श्रद्धाळूंना सुरक्षित आणि प्रकाशमान वातावरण मिळाले आहे. स्थानिक नागरिकांनी आमदार नायकवडी यांच्या विकासाभिमुख कार्याचे मनपूर्वक कौतुक केले. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
त्यापैकी आज या दत्त मंदिरासमोरील दीपस्तंभाचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. अनेक कामं करताना शेवटी लोकांच्या गरजा, लोकांच्या भावना यांची कदर करूनच त्या ठिकाणी कामाचं नियोजन करावं लागतं. आणि कामाचं नियोजन करत असताना आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पुन्हा मला आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी विधान परिषदेवर संधी दिलेली आहे आणि माझं कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र आहे, तरीही पूर्वी आता जरा थोडंसं महाराष्ट्राचं माझ्यावर जबाबदारी होती, ती गेल्या महिन्यापासून मी कमी केली दादांना विनंती केल्यावर. त्यामुळे आता पूर्ण आपल्या मिरज आणि परिसरासाठी म्हणून आपल्याला बरंच काही करायला वाव मिळतोय. अनेक प्रकारचे निधी या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. आता थोडंसं निवडणुकांचा काळ समोर येतोय म्हटल्यावर आचारसंहितेची सुरुवात या पुढच्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळं जे काय असेल ते नियोजन आपण करावं. लोकांनी आपल्या गरजा, आपल्या अडीअडचणी निश्चितपणानं मला सांगाव्यात. आपल्याला लवकरात लवकर ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून एक फार चांगली ताकद आज उपलब्ध झालेली आहे. चांगला निधी सुद्धा आपल्याला या माध्यमातून उपलब्ध होतोय. त्यामुळं अण्णा मिरज शहरच नाही तर आपण पूर्व भागातली जवळजवळ मला आठवते की एक आठ मंदिरांचे सभा मंडपाचे काम आपण सुरू केले. अं, मालगावला लायब्ररीचं काम झालं, आता भोशाला लायब्ररीचं काम आपलं होतंय. म्हणजे अशी जी काही कामं आहेत ही कामं आपण करायला सुरुवात केलेली आहे. जरा पहिलं वर्ष होतं, जरा पहिल्या वर्षात महाराष्ट्राचा वाटा जास्त होता माझ्या निधीत, पण या पुढच्या वर्षीपासून म्हणजे येत्या मार्च पासूनच्या निधीत मात्र कोणाला मी काय वाटा देऊ शकणार नाही. फक्त जो काय असेल तो आपल्या भागात आणि आपल्या शहरासाठी, आपल्या परिसरासाठी आपण करणार आहोत. त्यामुळं आज दत्तचरणी प्रार्थना करतो की लोकांच्या गरजा पूर्ण करण्यास सामर्थ्य, ताकद परमेश्वरानं मला द्यावी, एवढीच या निमित्तानं मी या ठिकाणी आशीर्वाद मागतो दत्ताच्या चरणी. आणि आपण सर्वांनाही विनंती करतो की आपल्या ज्या काही सूचना असतील त्या मला वेळोवेळी आपण द्याव्यात. निश्चितपणानं त्या पूर्ण करण्यासाठी हे पूर्ण चोवीस तास आपल्यासाठी उपलब्ध असेल, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.